मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी रडतच आता चाललेली असते. ती युवराजला शोधण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु युवराज तिला कुठेही दिसत नाही. ती मनातल्या मनात आता विचार करू लागते, धनी अहो तुमचा माझ्यावर विश्वासच कसा नाही? मला एकच गोष्ट समजत नाहीये, असं वाटतं का जे जे आणि मी पण जे डोळ्यांनी दिसलं ते सर्व काही खोटं आहे. मला त्याने ब्लॅकमेल केलं होतं. देवयानी मॅडमच्या सुरक्षिततेसाठी मला हे करावं लागलं. तुम्ही एकदा माझी बाजू समजून घेत नाही आणि नुसता रागराग करत राहताय, असं का केलं? पुन्हा इकडे तिकडे त्याला शोधू लागते. मला कोण मदत करू शकतो हाच प्रश्न पिंकीला पडतो. युवराज तर चिडूनच निघून गेला आहे. तर ती म्हणते मला चिंपांजी भाऊजी नक्कीच मदत करतील. त्यावरती ती लगेच भाल्या दादाला फोन करते. इकडे भाल्या म्हणतो वहिनीचा फोन कसा आला? आता युवराज दादा तिच्याबरोबरच असेल ना? मग त्यावरती आता तो कॉल रिसीव्ह करतो आणि विचारतो काय झालं वहिनी? तेव्हा ती म्हणते अहो चिंपांजी भाऊची खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, कारण धनी माझ्यावर पुन्हा चिडले आणि तिथून निघून गेले. युवराज तुमच्यावर का चिडला असा आता युवराज विचारू लागतो. तेव्हा पिंकी म्हणते काय माहीत, कळतच नाही, पण जे काही झालं ते भेटून मी तुम्हाला सर्व सांगते. आता कुठे असतील ते? तेव्हा युवराज ना तुमच्याशिवाय राहूच शकत नाही, तो आता घरी असेल, तुम्ही तिकडेच जा आणि तिकडे शोधा असं आता भाल्या दादा म्हणतो आणि फोन ठेवतो. पिंकी आता लगेच घरी येते. घरी आल्याबरोबरच समोर पाहते तर युवराज तेथे असतो. तो बाहेरच तेथे स्विमिंग पूलजवळ बसलेला असतो. तेव्हा ती तेथे जाते आणि म्हणते धनी प्लीज माझं एकदा तरी ऐकून घ्या. आता युवराज ऐकायला तयारच नसतो. तो म्हणतो मला तुमचं काहीही ऐकायचं नाही. त्यावरती पिंकी म्हणते का बरं? अहो अख्खा जग जेव्हा म्हणत होतं की मी पियू जामवंत जांभळे आहे, तेव्हा तुमचं मन तुम्हाला सांगत होतं की ही माझी पिंकी आहे, कारभारीण आहे. मग आता मी जीव तोडून तुम्हाला सांगतेय तर तुमचा का नाही विश्वास माझ्यावर? ती युवराज म्हणतो हो मी विश्वास ठेवला होता आणि अजूनही माझं मन सांगते की तुम्ही माझ्या कारभारीण आहात, परंतु डोळ्यांनी जे दिसतंय आणि कानांनी जे ऐकलं आहे ते तर खोटं असू शकत नाही ना. पिंकी म्हणते अहो देवयानी मॅडमसाठी. तरीही युवराज म्हणतो मी आता खूप चिडलेलो आहे, मला कुणाचं काही ऐकायचं. म्हणून तो आता घरात जातो. पिंकी त्याच्या पाठोपाठ जात असते, तरीही युवराज आता ऐकत नाही. युवराज रूममध्ये जातो आणि दार बंद करून घेणार असतो. पिंकीमध्ये पाय ठेवते, त्याला दार बंद करू देत नाही. युवराज म्हणतो हे पहा मी तुम्हाला आत्ताच सांगतोय, इथून अगोदर बाहेर निघा. पिंकी म्हणते अहो माझं तरी एकदा ऐकून घ्या, काय खरं काय खोटं हे तरी. युवराज म्हणतो नाही, गुड नाईट असं म्हणून तो आता लगेच दार बंद करतो. दुसरीकडे जे जे आता हॉस्पिटलमध्ये आलेला असतो, त्याच्या आईजवळ येतो. त्याची आई तेथे झोपलेली असते. तेव्हा तो म्हणतो की आई उठ, मी आलो आहे. दुसरीकडे पिंकी आता विचार करत असते की या जेजेला धोंडे पाटलांना का बरबाद करायचं असेल, हा नक्की इथे का आला असेल, मला तर कळतच नाही. दुसरीकडे जे जे म्हणतो आई तुला असं शांत झोपलेलं पाहून मला खूप आनंद होतोय, तू अशी शांत राहा, कारण तू खूप त्रास सोसलाय, खूप भोगलंय तू. पण तुला एक सांगू का, तो सरकारवाडा मी विकत घेतलाय आणि आता तो सरकारवाडा मी जाळू शकतो माणसांसकट, पण असं मी करणार नाही. पिंकी आता विचार करत असते की ह्या धोंडे पाटलांचं आणि याचं नक्की काय वैर आहे, माणसांना का त्रास द्यायचा असेल, याची कुमकुवत काहीतरी बाजू असेलच ना. युवराजचं बोलणं आता तिला आठवू लागतं की त्याची आई त्याची कुमकुवत बाजू आहे, कारण आईचं नाव घेतल्यानंतर जे जे आता खूपच चवताळला होता हे पिंकीला आठवतं. ती आता ताडकन उठते आणि म्हणते आता याच्या रूममध्ये नक्कीच काही ना काही ती पुरावा सापडणार, त्यामुळे मला तिकडे जायला हवं, तो बाहेर आहे तोपर्यंत, असं म्हणून पिंकी आता त्याच्या रूमकडे जायला निघते. दुसरीकडे जे जे म्हणतो आई आता तुझ्या आयुष्यात फक्त सुख आणि समाधान येणार, कारण मी धोंडे पाटलांना बर्बाद करणार आहे. दुसरीकडे जे जे आता ती पेटी घेतो तर त्याला समजतं की ती चावी तर तेथे नाही आहे. तो इकडे तिकडे ती चावी शोधण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता ती चावी त्याला कुठेही सापडत नाही. इकडे पिंकी आता जेजेच्या रूममध्ये येऊन हे काही पुरावा सापडतो का हे पाहत असते. त्यानंतर कपड्यांच्या खाली ती चेक करते तर त्यामध्ये एक चावी सापडते. पिंकीला जरा आश्चर्याचा धक्का बसतो. ती म्हणते अशी सहजासहजी ही चावी त्याने वर का ठेवली असेल, मग याचं कुलूप कुठे असेल नक्की. तेव्हा आता ती तो विचार करत असते तर दुसरीकडे आता जे जे खूप घाबरलेला असतो, कारण त्या पेटीची चावी ही घरीच राहिलेली असते आणि आता ती पिंकीच्या हातात असते. ती म्हणते अशी महत्त्वाच्या पेटीची चावी तो अजिबात इथे ठेवणार नाही, कारण जे जे खूप हुशार आहे. नंतर तीच कन्फ्यूज होते आणि म्हणते मी नक्की कसली असेल, माझ्याजवळच ठेवते. दुसरीकडे आता जे जे विचार करू लागतो ही चावी तर इथे नाही आहे, पण आता पिंकीच्या हाती लागली तरी त्या चावीचं कुलूप नक्की कुठे आहे हे तिला सापडणारच नाही, कधीही ती शोधू शकणार नाही. ही पेटी इथून हलवावी लागेल असं मला वाटतंय, कारण या पेटीपर्यंत पिंकी पोहोचता कामा नये. मला तर तिचा भरोसाच नाही, ती काही पण करू शकते. परंतु ही पेटीसुद्धा आईचा जीव की प्राण आहे, काय करावं आता जे जेच कन्फ्यूज असतो. कडे पिंकीला वाटतं ही चावी माझ्या कामाची नसेल म्हणून ती चावी त्या जागेवर ठेवून देणार असते, पण आता पिंकीच्या मनात येतं नाही, माझ्या हाती काही लागलं तर खरंच बरं होईल आणि जे जेचं कारस्थान उघड पडेल. खूपच त्या गोष्टीचा विचार करते. तिला ते मेडिकलचं प्रिस्क्रिप्शन माझ्याकडे होतं, ती त्याच गोष्टीचा आता विचार करते आणि लगेच दार बंद करून लाईट्स बंद करून तेथून जाते. ती युवराजच्या रूमजवळ आता आलेली असते. ती आता धनी दार उघडा असं म्हणते, पण तिला आठवतं युवराजने स्पष्टपणे सांगितलंय अजिबात माझ्याजवळ यायचं नाही, माझ्याकडे यायचं नाही, मी तुमचा धनी नाही, तुम्ही माझ्या कारभारीण नाहीत. त्यामुळे पिंकी आपली गप्प बसते. तेवढ्यातच सुशीला तेथे येते आणि इथे युवराजच्या रूमजवळ काय लोडबोड चालली आहे, तुला काही कळतं की नाही, रात्रीचे तीन वाजले आहेत, तर तू खोलीत दिसली नाही म्हणून मी तुला पाहायला आले असं म्हणून झोपायला चल असं आता ती पिंकीला म्हणते. तेव्हा आता पिंकी मात्र त्याच विचारात असते की या चावीचं रहस्य नक्की काय असेल, कुठे असेल याची पेटी, याचं कुलूप कुठं असेल. त्यावरती आता सुशीला म्हणते अगं तुला समजतं का, मी म्हणतीये तुला झोपायला चल. पिंकी आता जोरात दचकते आणि तिच्याबरोबर झोपायला जाते. त्या दिवशी जे जे त्याच्या आईच्या पायाजवळच झोपलेला असतो, त्याला जाग येते.
आणि तो त्याच्या आईकडे पाहतो, म्हणतो आई तू जागी झालीस? अगं मला आनंदाची बातमी सांगायची होती, हे तुला जाणवलं असेल, माझ्या चेहऱ्यावरून तुला माहीतच असेल की मला किती आनंद झालाय. तुला माहीत नसेल एवढा विजय आज मी मिळवला आहे. खरं तर त्याचं सेलिब्रेशन मला करायचं होतं. त्या युवराज धोंडे पाटील आणि त्या पिंकी धोंडे पाटीलमध्ये मी अशी फूट पाडली, अशी दरी निर्माण केली आहे ना, तीच आयुष्यभर ती पोकळी आता भरून निघणार नाही, असं म्हणून तो आता त्याच्या आईला पुढे सांगू लागतो, मला त्याचं सेलिब्रेशन करायचं होतं, हे फोटोज सर्व पेटीमधले जाळून टाकायचे होते, परंतु नेमकी माझी चावी सरकार वाड्यावर राहिली. आता त्याच्या डोक्यात प्रकाश पडतो की ती चावी तर सरकार वाड्यावर आहे, पिंकी नक्कीच आता माझ्या रूमची झडती घेणार मी नाही म्हटल्यावर. आता जे जे हा खूपच घाबरतो. इकडे पिंकी आता युवराजचं दार ठोठावते, परंतु युवराज आता गाढ झोपलेला असतो. ती सारखीच दार ठोठावत असल्यामुळे पिंकी म्हणते की दार उघडा पटकन. तेव्हा आता युवराज दार उघडतो तर पिंकी आतमध्ये येते. तेव्हा तुमचं काही काम असेल ते करा आणि पटकन इथून जा असं आता युवराज म्हणतो. त्यावरती पिंकी म्हणते मला काही माझ्या वस्तू घ्यायच्यात धनी. तेव्हा मला धनी म्हणायचं नाही असं आता युवराज म्हणतो आणि तुमच्या काही वस्तू असतील त्या पटकन घ्या आणि माझ्या रूमबाहेर निघा. पिंकी आता त्या ड्रॉवरमध्ये डॉक्टरांची ती प्रिस्क्रिप्शन शोधू लागते. युवराज म्हणतो माझ्या वस्तूंना जास्त हात लावायचा नाही, तुमचं काम आहे ना तेवढंच काम करायचं. दुसरीकडे जे जे आता ती पेटी हातात घेतो आणि त्या पेटीमध्ये महत्त्वाच्या वस्तू आहेत, पिंकीच्या हाती चावी लागायला नको असा तो सतत विचार करत असतो. तेवढ्यातच त्याची आई आता त्याच्याकडे पाहते आणि तिला आता सर्व गोष्टी पुन्हा आठवू लागतात. तिला खूप त्रास होत असतो, त्यामुळे ती बोटांची हालचाल सुरू करते. तिला त्रास होत असल्यामुळे जे जे आता खूपच घाबरतो आणि नर्स व डॉक्टरांना बोलावतो. सर्वजण तेथे आता धावत येतात आणि काय झालं असं विचारतात. तो म्हणतो की आईला काहीतरी होतं. त्यावरती नर्स तेथे येऊन म्हणतात की तुम्ही यांना व्हीलचेअरवर बसवा, तोपर्यंत मी मोठ्या डॉक्टरांना बोलवते असं म्हणून ती तेथून जाते. इकडे पिंकी आता ती प्रिस्क्रिप्शन युवराजचं लक्ष तिच्याकडे जावं यासाठी खूप प्रयत्न करत असते. म्हणजे ती ड्रॉवरच वाजवत असते, काहीतरी वस्तू खाली पाडत असते, परंतु युवराज आता एकदम शांत उभं असतो. तेवढ्यातच सुशीला तेथे येते आणि दोघांची गंमत पाहत असते. ती आता मनातल्या मनात विचार करते, या दोघांमध्ये चांगलंच बिनसलेलं दिसते. जे जेने त्याचं काम परफेक्ट केलंय, परंतु आता ही गुड न्यूज मला साहेबांना सांगायलाच हवी असं म्हणून ती हसते आणि तेथून जाते. आता इकडे पिंकी म्हणते मी जाऊ का? युवराज म्हणतो निघायचं अगोदर. पिंकी आता लाडातच म्हणते तुम्ही विचारणार नाही का मला, मी नक्की काय शोधत होते? युवराज म्हणतो काय संबंध आहे त्याचा? त्यावरती आता पिंकी म्हणते हो मी तुमची कारभारीण आहे. युवराज आता तरीही ऐकायला तयार नसतो. म्हणतो तुम्ही तुमचा पर्सनल मॅटर आहे ना तो सॉल्व्ह करा, असंही कुठे तुम्ही गोष्टी सांगताय मला खऱ्या सर्व. आता पिंकी पाय आपटते आणि युवराजकडे पाहून रडत असते आणि लगेच तेथून जाते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये पिंकी आता हॉस्पिटलमध्ये जाते आणि तिच्याकडे जी चावी असते त्या चावीने ते कुलूप उघडते. त्यामध्ये खूप फोटोज असतात, काहीतरी लिहिलेलं सुद्धा असतं. पिंकी आता म्हणते संग्राम, सुरेखा आणि त्याचबरोबर सासूबाई आणि गजराज धोंडे पाटील यांचा काय संबंध आहे? तेव्हा आता संग्राम म्हणजेच जे जे तेथे येतो आणि जोरातच पिंकीवर ओरडत म्हणतो, संग्राम गजराज धोंडे पाटील. हे ऐकताच आता पिंकी हादरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.